यानंतर एक मोठी अपडेट येते. उल्हासनगरमधील कोणार्क अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या खातेदारांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण कोणार्क अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेवरती रिझर्व्ह बँकेनं निर्बंध घातलेले आहेत. त्यामुळे बँकेच्या खातेदारांना खात्यातून पैसे काढता येणार नाहीयेत. बँकेची बिकट आर्थिक स्थिती पाहता रिझर्व्ह बँकेनं कोणार्क बँकेवरती निर्बंध लादलेत. मात्र ठेव विमाधारकांना 5 लाख रुपयांपर्यंतची रक्कम काढता येणार नाही. या बँकेच्या 3 शाखा आणि 10,000 खातेदार आहेत, त्यामुळे सगळ्यांमध्येच आता चिंतेचं वातावरण पाहायला मिळत आहे. नेमके निर्बंध काय आहेत पाहूयात. बचत किंवा चालू खात्यातून पैसे काढण्यावर निर्बंध असतील. रिझर्व्ह बँकेच्या परवानगीशिवाय बँक नवीन कर्ज मंजूर करू शकत, कर्जाचं नूतनीकरण करू शकत नाही. बँक कुठलीही गुंतवणूक करू शकत नाही. रिझर्व्ह बँकेच्या परवानगीशिवाय बँक कोणतीही मालमत्ता विकू शकत नाही.
उभा आहे उल्हासनगरमधील कोणार्क बँकेच्या बाहेर, जे कोणार्क बँकेवरती कालच RBIने निर्बंध टाकलेले आहेत. आपण पाहू शकता ही जी कोणार्क बँक आहे आणि ही कोणार्क बँक आपण पाहू शकता उल्हासनगरमध्ये या बँकेच्या 3 ते 4 शाखा आहेत आणि ही शाखा आपण पाहू शकता ही मुख्य शाखा जी उल्हासनगरमधल्या सपना गार्डनजवळ आहे आणि या शाखेपासून ही कोणार्क बँक सुरुवात झाली होती आणि आता या बँकेतल्या ज्या खातेदारांना कोणतेही पैसे काढता येणार नाही आहेत आणि टाकता येणार नाही आहेत. फक्त जे इन्शुरन्सचे क्लेम आहेत ते क्लेम करू शकतात, ते पण मर्यादित रकमेपर्यंत 5 लाखापर्यंत फक्त क्लेम करू शकतात, ते पण DRGCकडनं ते क्लेम होऊ शकतात आणि कोणतेही व्यवहार या बँकेतनं आता होऊ शकत नाही, कारण की पूर्णपणे RBIने या बँकेवरती निर्बंध टाकलेले आहेत आणि आता कुठेतरी इथल्या खातेदारांना आता कोणतेही पैसे या बँकेतनं काढता येणार नाही आहेत. कॅमेरामॅन सरफराजसह अजित दुधाने, Saam TV, Ulhasnagar.